नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
आता sarawsanch दहा पॉईंट एक मधलं तिसरं उदाहरण इथे स्क्रीनवर आपल्याला दिसते. तर नेहमीप्रमाणे आधी भागाकाराच्या स्वरूपात आपण ते लिहून घेऊ. म्हणून वजा अठ्ठेचाळीस पीचा चौथा घात भागिले वजा नऊ पीचा वर्ग. ठीक आहे. आणि पहिली पायरी काय आपली, तर या भाज्याला भाजकाने भागायचं. आता इथे दोन्ही भाज्य आणि भाजक दोन्ही एक पदी आहेत, त्यामुळे फक्त एकच पद असल्यामुळे तेच पहिलं पद आहे. ठीक आहे. म्हणून अठ्ठेचाळीस पीचा चौथा घात भागिले किती, वजा नऊ पीचा वर्ग. आता हे जरा सोपं करून लिहू. वजा अठ्ठेचाळीस भागिले वजा नऊ गुणिले पीचा चौथा घात भागिले पीचा वर्ग. म्हणून किती आलं उत्तर, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे इथे किती येणार सोळा, आणि तीन त्रिक नऊ म्हणजे आपण तीनने अंशाला आणि छेदाला भागलेलं आहे. म्हणून काय मिळालं उत्तर, सोळा तृतीयांश गुणिले पीचा, आता घातांकांची होणार वजाबाकी, चार वजा दोन, म्हणून याचं उत्तर किती आलं, सोळा तृतीयांश गुणिले पीचा वर्ग. ठीक आहे. तर हा भागाकार इथे लिहून घेऊ, सोळा तृतीयांश पीचा वर्ग. आता आपल्याला काय करायचं आहे, भाजकाला या भागाकाराने गुणायचं, म्हणजेच बी बरोबर किती, वजा नऊ पीचा वर्ग गुणिले सोळा भागिले तीन पीचा वर्ग. आता या तीनने या नऊला भाग जाणार, तीन त्रिक नऊ, आणि या सोळाने या तीनला गुणायचं, म्हणून बी बरोबर वजा तीन गुणिले सोळा गुणिले पीच्या घातांकांची होणार बेरीज, कारण हा गुणाकार आहे, म्हणून बी किती झाला, वजा अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस पीचा चौथा घात. आता हा बी भाज्यातून वजा करायचा, ती वजाबाकी आपण वरती लिहू, वजा वजा अठ्ठेचाळीस पीचा चौथा घात, हाच काय आहे आपला बी आहे, खाली येतो. आता वजा वजा म्हणजे हे अधिक होतील, वजा अठ्ठेचाळीस पीचा चौथा घात अधिक अठ्ठेचाळीस पीचा चौथा घात म्हणजे हे झाले शून्य. ठीक आहे. म्हणून या उदाहरणाचा भागाकार किती आला, सोळा तृतीयांश पीचा वर्ग आणि बाकी आली शून्य. आलं लक्षात? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय तर कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल पूर्णपणे विनामूल्य आहे, ते सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागणार नाहीत. ठीक आहे, धन्यवाद.